आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा महागाई भत्त्याच्या दोन महत्त्वाच्या अपडेटच्या संदर्भातला आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे महागाई भत्ता हा मूळ वेतनात समाविष्ट होणार आहे का, आणि दुसरी अपडेट म्हणजे महागाई भत्ता कधी वाढणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यसभेमध्ये अठरा मार्च दोन हजार पंचवीसला सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्या प्रश्नाचा सारांश असा होता की आठवा वेतन आयोग लागण्यापूर्वी महागाई भत्ता हा मूळ वेतनात समाविष्ट करणार का? त्या अनुषंगाने जो प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. या प्रश्नाला सन्माननीय अर्थ राज्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर काय आहे ते आपण जाणून घेऊया. सन्माननीय अर्थ राज्यमंत्र्यांनी सांगितलं की मूळ वेतनात महागाई भत्ता समाविष्ट करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. अर्थात महागाई भत्ता जो आहे तो मूळ वेतनात समाविष्ट केल्या जाणार नाही हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. यानंतरचा दुसरा आणि महत्त्वाचा विषय आहे की महागाई भत्ता हा कधी वाढणार आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याचा आणि निवृत्तीवेतनधारकांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याचा निर्णय लवकरच होईल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात तसं मात्र घडलेलं नाही. एकोणवीस मार्चला केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीत असा निर्णय होईल असे वाटले होते, परंतु प्रत्यक्षात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत असा निर्णय झालेला नाही. अर्थात याच्यानंतर पुढील आठवड्यात जी केंद्रीय मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक होईल त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. सध्याचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महागाई भत्ता जर वाढला तर त्या भत्त्यामध्ये किती वाढ होऊ शकते. महागाई दराच्या सध्याच्या स्थितीचा विचार करता यावेळी da मध्ये दोन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. अर्थात काही घटकांचं म्हणणं असं आहे की da मध्ये तीन टक्के सुद्धा वाढ होऊ शकते. सध्या da चा दर त्रेपन्न टक्के आहे. जर दोन टक्के वाढ झाली तर तो पंचावन्न टक्के किंवा तीन टक्के वाढ झाली तर छप्पन्न टक्के da मध्ये वाढ होऊ शकते.
ही जी वाढ असते ती वाढ All India Consumer Price Index जो असतो अर्थात सी पी आय च्या जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीवर हा आधारित असतो. त्याच्यामुळे ती आकडेवारी काय सांगते याच्यावरच महागाई भत्ता किती टक्के वाढणार हे निश्चित होईल. अर्थात या दोन्ही महागाई भत्त्याच्या अनुषंगाने ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. या दोन्ही अपडेट आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.